माझे नाव अजय. मी पंचवीस वर्षाचा विवाहित मुलगा आहे. माझ्या घरात माझे वडील आणि माझी सावत्र आई व माझी बायको इतके लोक आम्ही राहत होतो. मी सात वर्षाचा असताना माझ्या आईचा देहांत झाला होता. माझी परवरिश चांगल्या पद्धतीने व्हावी म्हणून वडिलांनी दुसरे लग्न केले होते. माझ्या सावत्र आईला वडिलांशी लग्न होण्या अगोदर एक मुलगी होती. ती माझ्याने वयाने दोन वर्षांनी लहान होती. तिचे नाव अंजली होते. तिने आई वडिलांचं न ऐकता दुसऱ्या एका मुलाबरोबर लव्ह मॅरेज केले होते. त्यामुळे आई व बाबा तिच्यावर खूप नाराज होते. ती दिवाळी किंवा अक्षय तृतीयालाही घरी येऊ शकत नव्हती. तिच्यासाठी सर्व सण आमच्या घरी साजरे करण्यासाठी बंदी होती. पण एके दिवशी तिच्या नशिबाशी खेळ झाला आणि अचानक तिच्या नवऱ्याचा एका कार ॲक्सिडेंटमध्ये देहांत झाला. तिचा नवरा हा त्याच्याही आई वडिलांशी भांडण करून वेगळा राहत होता. जोपर्यंत त्याने कमवलेली जमापुंजी अंजलीकडे होती तोपर्यंत तिने स्वतःच्या व दोन मुलींचा सांभाळ केला. हळूहळू पैसेही संपू लागले होते, कारण अंजली ही स्वतःच्या घरात नव्हे तर भाड्याच्या घरात राहत होती आणि मुलींच्या शिक्षणासाठीही भरपूर पैसा लागत होता. त्यामुळे ती फार वैतागली होती, कारण तिची मोठी मुलगी सहावीला होती आणि लहान मुलगी तिसरीला होती. म्हणून तिने माहेरी येण्याचा निर्णय घेतला. एके दिवशी फोन करून तिने तिची सर्व व्यथा मला सांगितली आणि तिची गोष्ट मी आई वडिलांना सांगितली. पण आई वडील ऐकायला तयारच नव्हते. ते म्हणत होते की त्या मुलीमुळे आपले समाजात नाक कापले गेले आहे, आपली मान मर्यादा तिच्यामुळे खालावली गेली आहे, अशा मुलीला मी घरात घेणार नाही. पण दोन तीन दिवस मी त्यांच्या मागे पडून त्यांना समजावून सांगितले. तेव्हा आई व वडील अंजलीला घरात घेण्यास राजी झाले. आम्ही सर्वजण अंजलीला आठ वर्षानंतर पाहणार होतो. या आठ वर्षात ती अधूनमधून मला फोन करतच असायची. तेव्हा माझी बायको पूनम मला म्हणाली, अजी सुनते हो, अंजलि दीदी तो घर पर आ रही है, मगर दीदी घर में आएगी तो सोएगी कहाँ? पहले ही हमारा घर बहुत छोटा है, हम दोनों को बड़ी मुश्किल से सोने के लिए कमरा मिला है, फिर ऐसी कंडीशन में दीदी को कहाँ सुलाओगे, इसके बारे में आपने सोचा है? तेव्हा मी पूनमला म्हणालो, तुम उसके बारे में चिंता मत करो, मैं सब संभाल लूँगा. और रही बात अंजलि के सोने की, वो हमारे रूम में सोएगी और जिस रूम में खेती का सामान रखा है उस रूम में हम दोनों सोएंगे. तेव्हा पूनम माझ्याकडे अगदी रागीट नजरेने पाहत होती. अंजली संध्याकाळच्या गाडीने आमच्याकडे येणार होती. आम्ही सर्वजण आतुरतेने तिचीच वाट पाहत होतो. अंजली बरोबर सहा वाजेला तिच्या मुलींसोबत घरी येऊन पोचली. तिने आईला पाहिल्यावर ती धावतच आईजवळ आली आणि तिने आईला घट्ट मिठीच मारली आणि रडू लागली. मग ती आईला म्हणाली, माँ, मुझसे बहुत बड़ी गलती हो गई. मैंने आप लोगों की बात सुन लेनी चाहिए थी, इसलिए मेरा हा यह हाल हुआ है. तेव्हा मी अंजलीला म्हणालो, देखो अंजलि, जो हुआ उसे भूल जाओ और आगे तुम्हें क्या करना है उसके बारे में सोचो, क्योंकि तुम्हारी जिम्मेदारी है तुम्हारे बच्चों का भविष्य खड़ा करने की. अब जितना रोना था उतना तुमने तुम्हारे पति जाने के बाद बहुत रो लिया. कुछ ऐसा दुनिया से अलग सोचो जिसमें तुम्हारा और इन, इन बच्चियों का भविष्य बन सके. तेव्हा पूनमने अंजलीला तिचा रूम दाखवला आणि शेजारीच माझ्या रूमची साफसफाई करून सर्व सामानही आम्ही अगोदर त्या ठिकाणी शिफ्ट करून ठेवला होता. अंजली आणि आमच्या रूममध्ये फक्त एका दरवाजाचा फरक होता. दोघं रूमच्या भिंती एकच होत्या. जर दार उघडला तर मी डायरेक्ट अंजलीच्या रूममध्ये येऊ शकत होता आणि तिने दार उघडला की डायरेक्ट माझ्या रूममध्ये येऊ शकत होती. मग संध्याकाळी आम्ही सर्वांनी सोबतच जेवण घेतले. अंजली आता पहिल्यापेक्षा थोडी आनंदात वाटत होती, कारण कुटुंबातील सर्वजण एकत्र मिळाल्यावर कोणत्याही व्यक्तीला असा क्षण गमावणं हा वाटत नव्हते. मी सकाळ संध्याकाळ शेतीचे काम करायचो, म्हणून थकवा गायब करण्यासाठी मी दररोज संध्याकाळी थोडीशी दारू घेतच असायचो. आताही मी नव्वद एम एल घेतलीच होती. मग रात्रीला साडेदहा वाजेला पूनम जेव्हा घराचे काम आटोपून रूममध्ये आली तेव्हा आमच्या नवरा बायकोचा प्रेमाचा कार्यक्रम सुरू झाला. अधूनमधून पूनमचा आवाज येतच होता. तेव्हा आमच्या प्रेमाचा आनंद बघून दुसऱ्या रूममध्ये झोपलेली अंजली त्या आवाजामुळे अगदी बैचैन होऊन जायची. तिलाही कोणाची तरी साथ हवीच होती, कारण तिच्या नवऱ्याला जाऊनही भरपूर दिवस झाले होते आणि नवरा गेला की बायकोला एकट्यामध्ये खूप अस्वस्थ वाटत असते. हे प्रत्येक जीवन जगणाऱ्या स्त्रीला या गोल गोष्टीची कल्पना येतच असते. अंजली पूनमपेक्षाही खूप सुंदर होती. सकाळी मला लवकर उठायची सवय होती आणि माझी आंघोळ झाल्यानंतर पूनम उठायची, कारण मी बैलांना आंघोळ करूनच चारा पाणी घालत असायचो. पण माझा अगोदर बाथरूममध्ये कोणीतरी गेले होते. मग मी बाहेरच बसून ब्रश करू लागलो.
तेवढ्यात अंजली आपल्या शरीरावर साडी ओढून बाथरूममधून बाहेर आली. त्याच वेळेस तिची आणि माझी नजरानजर झाली. मग मी मान वळून दुसऱ्या दिशेने पाहू लागलो. तेव्हा ती लागलीच घरात गेली. पण ही एवढ्या लवकर उठून आंघोळीसाठी का आली असावी? सकाळचे साडेपाचच वाजले होते. मी पण माझी आंघोळ करून कपडे चेंज करण्यासाठी माझ्या रूममध्ये जाऊ लागलो. तेव्हा माझे लक्ष अंजलीच्या रूमकडे गेले. तिच्या रूमचा लाईट ऑनच होता. मी अजूनच तिच्या रूमजवळ आलो तेव्हा समोरचे दृश्य पाहून मी थक्क झालो. कारण अंजली मोबाईलमध्ये काहीतरी पाहत होती आणि स्वतःचा हात तिच्या अंगावर फिरत होती. दहा पंधरा मिनिटांनंतर तिने जोराचा श्वास घेतला आणि मोबाईल बंद केला. मग मी स्वतःशीच प्रश्न करू लागलो, हे काय होते? असेही दिवस कोणाच्या आयुष्यात कसे काय येऊ शकतात? मी त्या ठिकाणाहून निघून माझ्या रूममध्ये जाऊन फटक्यात कपडे चेंज करून मी बैलांना चारा टाकण्यासाठी बाहेर आलो. तेवढ्यात पूनमही उठली होती. मग तिच्या मदतीला अंजलीही तिच्या रूममधून बाहेर आली. माझा चारा टाकून झाल्यावर पूनमने चहा पिण्यासाठी मला आवाज दिला. मग मी जेव्हा अंजलीसमोर चहा पिण्यासाठी बसला तेव्हा एक नजर मी तिच्याकडे टाकली. ती पण मलाच पाहत होती आणि माझ्याकडे पाहून गालातल्या गालात हसत होती. मी फटक्यात चहा घेतला आणि शेताकडे निघालो. अंजलीला आता घरात येऊन एक महिना झाला होता. तिचे राहणीमानही बदलले होते. आता ती घरात तिच्या नवऱ्यासोबत जशी राहायची तसेच कपडेही घालून ती राहू लागली होती. म्हणजे शॉर्ट पॅन्ट, टी शर्ट आणि ती सतत मोबाईलवरतीच असायची. तिच्या आपल्या मुलींकडेही लक्ष नव्हते. मग एके दिवशी मी जेव्हा शेतातून घरी आला तेव्हा आई व बाबा तिला भरपूर रागवत होते आणि सांगत होते, अंजली, तुम एक विधवा औरत हो, तुम्हें किस तरह के कपड़े घर पर पहनने चाहिए यह बात भी हम लोगों ने ही तुम्हें बतानी चाहिए क्या? और अंजलि, तुम यहाँ मुफ्त की रोटियाँ नहीं तोड़ने आई हो, कुछ काम धंधा तुम्हें भी करना पड़ेगा. हमारे पास इतना पैसा नहीं है कि इतने बड़े परिवार को हम झेल सके. तेव्हा अंजली वडिलांना म्हणाली, ठीक है पिताजी, एक दो दिन में मैं भी कुछ काम देखकर मेरे लड़की का और मेरा खर्चा आपको दे दिया करूँगी. मग दोन तीन दिवसात अंजलीने एका आश्रमशाळेत काम पाहिले. त्या ठिकाणी फक्त तिला मुलांचा स्वयंपाक करायचा होता. मग एके दिवशी पूनमच्या आजीच्या देहांत झाल्यामुळे पूनम, आई व बाबा हे पूनमच्या माहेरी चार पाच दिवसांसाठी जाणार होते. याच संधीचा फायदा अंजलीने घ्यायचा ठरवला. कित्येक दिवस ती तिच्या नवऱ्याला मिस करत होती, म्हणून त्याची सतत आठवण तिला येतच असायची. केव्हा मोबाईल पाहून तर केव्हा एकत्र शांत ठिकाणी बसून. म्हणून मी जेव्हा दुपारच्या वेळेस शेतात गेलो त्याच वेळेस तिने आश्रमशाळेतील सुपरवायझरला आमच्या घरी बोलावले. पण अचानक भरपूर पाऊस झाल्यामुळे शेतातली कामंही तशीच पडली. कोणतेही काम आता होऊ शकणार नव्हते, म्हणून मी घरी परतलो. पण घरी आल्यावर मला कोणीही दिसत नव्हते. मग मी जेव्हा माझ्या रूमकडे जाऊ लागलो तेव्हाच मला अंजलीच्या रूममधून कोणाची तरी कुजबूज करण्याचा आवाज येऊ लागला. मग मी तिच्या रूममध्ये कोण आहे हे जाणून घेण्याचा प्रयत्न करू लागलो. मी फटक्यात माझ्या रूममध्ये येऊन आमच्या दोघांचा रूममध्ये असलेल्या दाराजवळ येऊन मी पोहोचलो. त्या दाराच्या मध्यभागी एक होल होते. त्या होलमधून जेव्हा मी अंजलीच्या रूममध्ये प्रा पाहण्याचा प्रयत्न केला त्याच वेळेस समोरचे दृश्य पाहून मी आश्चर्यचकितच झालो. कारण आश्रमशाळेतील सुपरवायझर व अंजली अशा अवस्थेत होते की मी या गोष्टीची कल्पनाही कधी आयुष्यात केली नव्हती. त्या दोघांना त्या अवस्थेत पाहून मला अंजलीबद्दल खूप पश्चाताप होत होता. आपण उगीच अंजलीला आपल्या घरी बोलावले, ही त्याच ठिकाणी बरी होती असे मला वाटू लागले होते. मग अर्धा तासापर्यंत मी माझ्या रूममध्ये थांबून त्या दोघांचा कार्यक्रम पाहत होतो. मग त्यानंतर तो सुपरवायझर आमच्या घरातून निघून गेला आणि अंजली ही डायरेक्ट आंघोळ करण्यासाठी बाथरूममध्ये गेली. मग तिची आंघोळ झाल्यानंतर ती जेव्हा बाथरूममधून बाहेर आली त्याच वेळेस मी पण माझ्या रूममधून बाहेर आलो आणि त्याच वेळेस आमच्या दोघांच्या नजरा एकमेकांना भिडल्या. मग मी अंजलीला म्हणालो, अंजली क्या हुआ, इतने दोपहर को तुम्हें नहाने की ज़रूरत क्यों पड़ी? तेव्हा अंजली मला सांगू लागली, वो क्या है ना अजय, इन बच्चों का खाना बनाते बनाते मुझे काफ़ी गर्मी लग रही थी, इसलिए मैंने सोचा कि नहा लेती हूँ. मग मी तिला म्हणालो, अंजली बाहर तो बारिश हो रही है और तुम्हें किस तरह की गर्मी हो रही थी?
मुझे समझ में नहीं आ रहा है. मी तिच्याबद्दलच विचार करत होतो की जर ह्या मुलीचं वागणं बदललं नाही तर गावात आपली खूप बदनामी होईल. आपण सर्व काम बाजूला सोडून अंजलीकडे लक्ष द्यायला हवं. दोन तीन दिवसापर्यंत अंजलीचं त्या सुपरवायझरसोबत काम असंच चालू होतं आणि दररोज त्या दोघांचं काम मी माझ्या बेडरूममध्ये असलेल्या दाराच्या होलमधून रोज पाहायचो. मग त्याच दिवशी संध्याकाळी अंजलीच्या या कृत्यामुळे दारू जास्त पिली गेली आणि मला चालण्याचीही शुद्ध राहिली नव्हती. मी रात्रीला अकरा वाजेला घरी आलो. त्यावेळेस घरात अगदी शांतता होती. मला जेवण करण्याची इच्छाही होत नव्हती, म्हणून मी माझ्या रूममध्ये झोपण्यासाठी जाऊ लागलो. पण घरात अंधार असल्यामुळे मी माझ्या रूममध्ये न जाता अंजलीच्या रूममध्ये घुसलो आणि डायरेक्ट तिच्या शेजारीच जाऊन झोपलो. दारूच्या नशेत ज्याप्रमाणे मी पूनमसोबत प्रेम करायचो तसंच प्रेम मी अंजलीसोबतही करू लागलो. तरी ती मला काही बोलली नाही. सकाळी जेव्हा माझे डोळे उघडले तेव्हा मला कळाले की मी माझ्या रूममध्ये नाही तर अंजलीच्या रूममध्ये तिच्या पलंगावर झोपलो होतो. मला खूप वाईट वाटत होते आणि पश्चातापही येत होता की आपल्याने अशी चूक कशी होऊ शकते. म्हणून मी तिची माफी मागण्यासाठी लागलीच तिच्याजवळ आलो. त्यावेळेस अंजली किचनमध्ये चहा बनवत होती. ती माझ्याकडे पाहून हसली आणि म्हणाली, अजय तुम भी ब्रश कर लो, मैं तुम्हारे लिए भी चाय बना देती हूँ. तिच्याकडे पाहिल्यावर मला असं वाटत होतं की माझ्याने कोणतीही चूक झाली नसावी, तर ती अगदी नॉर्मल कंडिशनमध्ये होती. मग मी अंजलीला म्हणालो, अंजली मुझसे बहुत बड़ी गलती हो गई, मुझे माफ़ कर दो. तेव्हा अंजली मला म्हणाली, अजय तुमसे और गलती कब हुई? मग मी तिला सर्व स्पष्ट सांगू लागलो, मुझे रात को दारू ज़्यादा चढ़ गई थी, इसलिए मैं मेरे रूम में नहीं तुम्हारे रूम में सोया था. उस नशे की हालत में मेरे से सौ टका गलती हुई होगी, क्योंकि दारू पीने के बाद मैं पूनम के साथ हर वक्त ऐसे ही करता था. तेव्हा अंजली माझ्यासाठी एक कप चहा घेऊन आली आणि मला म्हणाली, तुमसे कोई गलती नहीं हुई है अजय, गलती तो मेरी है जो इतने जल्दी मेरे पति का साथ मुझसे छूट गया. बिना पति की औरत इस संसार में कैसे जी सकती है?
घर में एक महीना मैं बिना काम किए सिर्फ खाना खा रही थी. उसी बात पर पिताजी ने मुझे काम करने के लिए कह दिया. खाली काम करने से और पैसे कमाने से मैं थोड़ी ना खुश रहती. एक औरत को काम के साथ रात को पति का भी प्यार की ज़रूरत होती है. इस चीज़ की मुझे तुम्हें बताने की ज़रूरत नहीं है अजय, क्योंकि तुम भी खुद जानते हो कि भाभी को खुश कैसे करना है. मग मी अंजलीला म्हणालो, मगर अंजलि, तुम मेरी सौतेली बहन हो और मुझसे यह गलती बर्दाश्त नहीं हो रही है. तेव्हा अंजली माझ्याजवळ येऊन मला म्हणाली, देखो अजय, दुनिया में ऐसे बहुत सारे रिश्ते हैं जो एक दूसरे को खुश रखने के लिए बनाए गए हैं. तेव्हा मी अंजलीला म्हणालो, मगर मुझसे कोई गलती हो गई और उस बात का ढिंढोरा अगर गांव में पीट गया तो उसमें बदनामी पिताजी की होगी. तेव्हा अंजली मला म्हणाली, इससे अच्छा तुमने जो गलती की है, मतलब मुझे रात को जो भर भर के प्यार दिया, उससे मैं काफ़ी संतुष्ट हुई हूँ. ऐसे जी कर रहा था कि तुम्हें रूम के बाहर निकलने ही ना दूँ. तिच्या गोष्टी ऐकून मला कसं तरी होत होतं, म्हणून मी आंघोळीसाठी बाथरूममध्ये आलो. पण त्याच वेळेस समोरचे दृश्य पाहून मी चकितच झालो, कारण खाली अंजलीच्या आतले कपडे ओले होऊन पडलेले होते. असे कपडे तर मी पूनमलाही कधी घालताना पाहिले नव्हते. त्यामुळे अंजलीबद्दल माझे आकर्षण आता जास्तच वाढू लागलं होतं. मग आंघोळ झाल्यानंतर मी जेव्हा माझ्या रूमकडे जात होतो तेव्हाच माझे लक्ष परत अंजलीच्या रूमकडे गेले. यावेळेस अंजली तिचा नाईट ड्रेस काढून गाऊन घालत होती. त्याच वेळेस तिच्या पाठीची सुंदरता पाहून माझ्या मनातही एक वेगळी जाग निर्माण होत होती. आता मला तर असं वाटायला लागलं होतं, पूनमच्या जागेवरच अंजलीच माझी अर्धांगिनी राहायला पाहिजे होती. मग जोपर्यंत आई बाबा व पूनम येत नाही तोपर्यंत अंजली दररोज दररोज रात्री माझ्या रूममध्ये येऊ लागली होती. पण मला तिच्यासोबत असं करायची इच्छाच होत नसायची. पण ज्या वेळेस ती तिची आतली सुंदरता दाखवून मला तिच्या जाळ्यात अडकवायची आणि माझ्याकडून भरभरून प्रेम करून घ्यायची. मग एके दिवशी शेतात झाडाखाली बसून मी विचार करू लागलो, जर अंजली आणि माझा कार्यक्रम असाच चालू राहिला आणि जर या गोष्टीची भनक पूनमला लागली तर माझ्या संसाराचं वाटोळं होईल.
आणि समाजात घरात माझी बदनामी होईल. म्हणून मी आता अंजलीशी थोडं लांबच राहू लागलो होतो. आता घरात पूनम, आई व बाबा हेही आले होते, म्हणून मी अंजलीशी कामपुरताच बोलत होतो आणि अंजली अजूनही माझीच आतुरतेने वाट पाहत होती. जेव्हा जेव्हा मी तिच्या रूमजवळ जायचो त्याच वेळेस ती माझा हात धरून मला तिच्या रूममध्ये ओढून घ्यायची आणि मला ब्लॅकमेल करून माझ्याशी भरभरून प्रेम करून घ्यायची. आपल्या हातून काही उलट घडण्याच्या अगोदर मी वडिलांजवळ एक गोष्ट करण्याचा निर्णय घेतला की आपण अंजलीचे दुसरे लग्न त्वरित करावे. माझा सुझावही वडिलांना आवडला होता, म्हणून त्यांनी रात्रीच्या वेळेस मी सांगितलेला सुझाव अंजलीपुढे मांडला. वडिलांनी सांगितल्यामुळे अंजलीने डायरेक्ट नाही सांगितले आणि ती तिच्या रूममध्ये गेली. तेव्हा मी अंजलीला म्हणालो, देखो अंजलि, मैं तुम्हारी मजबूरी समझ सकता हूँ, मगर तुम भी मेरी मजबूरी समझो. मैं हर वक्त तुम्हारा साथ नहीं दे सकता हूँ, क्योंकि मैं एक शादीशुदा आदमी हूँ. मेरी भी अच्छी बीवी है, मैं उसे कैसे धोखा दे सकता हूँ. तुम शादी करके अपना खुद का संसार बसाओ और उसमें तुम खुश रहो. अगर तुम्हें किसी चीज़ की ज़रूरत पड़ती है तो तुम मुझे बताओ, मैं तुम्हारे पास आकर उस चीज़ को पूरा करूँगा. तेव्हा अंजली मला म्हणाली, मगर अजय, एक बार मेरी शादी हो गई ना, कोई मुझे पूछने भी नहीं आएगा. इस बात का मुझे पता है, क्योंकि तुम सब लोग मुझे यहाँ से भगाने की कोशिश कर रहे हो. मगर एक बात कहूँ अजय, मैं तुमसे दूर होना नहीं चाहती हूँ, क्योंकि भगवान ने तुम्हारा शरीर इस कदर बनाया है कि जो भी औरत तुम्हारे साथ रहेगी वो खुशी रहेगी, वो तुमसे कभी नाराज नहीं रहेगी. फिर क्यों तुम मुझे दूर कर रहे हो? तुम भी तो मुझे चाहने लगे हो ना. मैं हर दिन के लिए नहीं कह रही हूँ अजय तुम्हें. जब तुम भाभी को आराम दोगे उसी दिन तुम मुझे खुश करने आ सकते हो. ही मुलगी आपलं काही ऐकायची नाही, म्हणून मी त्या ठिकाणाहून निघून बाहेर गेलो. अंजली घरात राहिल्यावर तिला पाहून मला कसंतरीच व्हायचं. माझी आंतरिक इच्छा जास्त जगून उठायची. आता आमचा कार्यक्रम असाच चार पाच महिने चालत राहिला. मी पूनमसोबत अंजलीलाही खुश ठेवू लागलो होतो.
पण एके दिवशी अंजलीला अगदी मळमळ होऊ लागलं. ती जे जेवण घेत होती ते तिला पचतच नव्हतं. वारंवार उलट्या होत होत्या. तिला असं वाटत होतं की तिने काहीतरी शिळं अन्न खाल्ल्यामुळे तिला हा त्रास होत असावा. मग दोन तीन दिवस तिने त्या गोष्टीकडे जास्तच लक्ष दिले नाही, पण तिचा त्रास खूपच वाढू लागला होता. मग मी तिला लागलीच दवाखान्यात नेले. दवाखान्यात डॉक्टरांनी जेव्हा तिचे रिपोर्ट्स चेक केले तेव्हा माझ्या पायाखालची जमीनच सरकली. कारण अंजलीला दिवस राहिले होते आणि यात पूर्ण चूक माझीच होती. काही दिवस मी एकटाच आणि उदासीनच राहत होतो आणि माझ्यासोबत अंजलीचीही हालत त्याच पद्धतीने झाली होती. पूनमने माझ्याकडे पाहून मला असे काय झाले आहे त्याबद्दल विचारपूस केली. पण मी तिला कोणत्या शब्दात सांगू की माझ्या हातून एवढी मोठी चूक झाली आहे. आमच्या चुकातून झालेल्या गोष्टीमुळे अंजलीने आश्रमशाळेत कामाला जाणे बंद केले होते. तिला पण काय करावे काहीच सुचत नव्हते. मग मी परत अंजलीला समजवण्यासाठी तिच्या रूममध्ये आलो आणि तिला म्हणालो, देखो अंजलि, यह गलती जानबूझकर नहीं हुई है, इसमें हम दोनों की मर्जी थी इसलिए यह हुआ है, मगर इस गलती को हम दोनों को ही सुधारना है. इससे अच्छा तुम दूसरी शादी कर लो, तभी हमें छुटकारा मिल पाएगा, नहीं तो हम दोनों का बदनामी का टाइम आ गया है समझो. मैंने सिर्फ तुम्हारे ऊपर छोड़ा है. पण अंजलीला मनापासून मला सोडायची इच्छाच होत नव्हती. मग ती फार उदार मनाने मला दुसऱ्या लग्नासाठी हो म्हणाली. मग जो आश्रमशाळेतील मुलगा अंजलीसोबत काम करत होता, मी त्याच मुलाला अंजलीशी लग्न करण्यासाठी पकडले. कारण दोन तीन वेळेस त्याला मी अंजलीसोबत माझ्याच घरात पाहिले होते आणि याच संधीचा फायदा घेऊन आमच्याने झालेली चूक मी त्याच्या अंगावर टाकली. एका आठवड्याच्या आतच आम्ही अंजलीचे लग्न त्या मुलाशी लावून दिले. पण त्या मुलापेक्षा तिला माझ्याजवळ राहण्यात खूपच आनंद मिळत होता. म्हणून ती त्या मुलासोबत फक्त शरीरानेच राहत होती, पण तिचं मन ॲक्च्युअलमध्ये माझ्यात अडकलं होतं. अधूनमधून मला जेव्हा पण वेळ मिळायचा तेव्हा मी अंजलीला भेटण्यासाठी तिच्या घरी जातच राहायचो आणि त्याच वेळेस तिच्यासोबत मी भरभरून प्रेमही करायचो.
आणि त्या प्रेमाने तिला खुश ठेवण्याचा प्रयत्न करायचो. दारूच्या नशेत माझ्याने झालेल्या एका चुकीमुळे आज अंजलीला माझ्यापासून वेगळे राहावं लागत होते. आता नऊ महिन्यानंतर अंजलीलाही एक छान बाळ झाले होते. तिने त्याचं नाव अजय ठेवले होते. नवरा मेल्यानंतरही ज्या ज्या गोष्टी मला लागणार होत्या त्या सर्व गोष्टींची पूर्तता याच नावाने मला केली होती. आता अंजली तिच्या संसारात अगदी आनंदात होती आणि मी माझ्या संसारात अगदी आनंदात होतो.